मी आज आपल्यासाठी आणलेले आहे लेहंग्याचे काही ब्युटिफुल कलेक्शन. राणी कलरच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला नेटेडचा कॉम्बिनेशन दिलेलं आहे. स्टोन वर्क तुम्हाला दिसतोय. पाहू शकता किती सुंदर कॉन्सेप्ट जो तुम्हाला लेहंगांमध्ये दिसतोय. किती सुंदर मटेरियलमध्ये नेटेड फॅब्रिक राहणार आहे. अस्तर तुम्हाला मिळणार आहे, सोबत कॅनकॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. सहाशे ऐंशी रुपयापासून ते पंचवीस हजार रुपयापर्यंत आपल्याकडे कलेक्शन मिळणार. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आज आपल्यासाठी आणलेले आहे लेहंग्याचे काही ब्युटिफुल कलेक्शन. तसं म्हणायला गेल्यानंतर मित्रांनो, आपल्या इथे व्हरायटीज एकशे एक कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. सहाशे ऐंशी रुपयापासून ते पंचवीस हजार रुपयापर्यंत आपल्याकडे कलेक्शन मिळणार. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक lehenga दाखवते, जसे की तुम्ही इथे बॅक साईडला, इथे ऍक्च्युली फ्रंट साईडला तुम्ही पाहताय किती ब्युटिफुली लेहंगाचा जो आहे तुम्हाला इथे कॉन्सेप्ट दिसतोय. जे हळदी समारंभासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर अशा कॉन्सेप्टचा व्हरायटीज जे आहे तुम्हाला खूपच छान दिसणारं कलेक्शन आहे. अशा प्रकारचे कलेक्शन्स आपल्याकडे भरपूर व्हरायटीजमध्ये आणि कलर कॉम्बिनेशन डिझायनर पीसेसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही लेहंग्यांमध्ये सुरुवात करायचा विचार करताय, बिझनेससाठी बिझनेससाठी कलेक्शन तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करताय तर अजमेरा फॅशन असं एक मॅन्युफॅक्चरर आहे जिथे तुम्हाला कमी रिझनेबल प्राइसेसमध्ये कलेक्शन तुम्हाला मिळतोय. मित्रांनो, जर बिझनेस करायचा विचारच करताय ना तर एकदा तुम्ही चांगला विचार करून एकदा अजमेरा फॅशनला या, कारण की इथे तुम्हाला एकशे एक कलेक्शन तर भेटणारच आहे. सोबत तुम्ही तर कन्फ्युजनही होणार की बाबा एवढ्या सगळ्या कलेक्शन्स आहेत या प्लेसमध्ये आपण कुठला कलेक्शन ठेवायचं आहे. फक्त तुम्हाला कलेक्शन जर लेहंगांमध्येच बिझनेस करायचं तर तुमचा पूर्ण फोकस जो आहे तो आपल्या लेहंगांमध्येच असणं गरजेचं आहे. आणि लेहंगांमध्ये आपल्याकडे कसं आहे, सहाशे ऐंशी रुपयापासून तर पंचवीस हजार रुपयापर्यंत कलेक्शन्स आपल्याला मिळणार आहेत. आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन्स आहेत बाहेर तुम्हाला जे bridal lehenga मी पंचवीस हजार रुपयापर्यंत सांगितलेले आहे तशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये लाखोच्या तादादवरती म्हणजे लाखाच्या हे रेटवरती जर तुम्हाला बाहेरच्या कॉन्सेप्टमध्ये मिळतात. पण आपल्या अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला ॲज अ फॅक्टरी रेटमध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे नवीन नवीन ट्रेंडिंग lehenga जो आपल्याला इथे मिळणार. तर चला काय करूयात आपण सुरुवात करूया लेहंगाची काही नवीन कलेक्शन जे मी तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शन्स आणि सोबत ब्रायडल कलेक्शन जे तुमच्यामध्ये तुमच्या बजेटमध्ये बसणारे कलेक्शन्स ते आणलेले आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हे जे lehenga कॉन्सेप्ट तुम्ही पाहताय, राणी कलरच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला नेटेडचा कॉम्बिनेशन दिलेलं आहे. स्टोन वर्क तुम्हाला दिसतोय. पाहू शकता किती सुंदर कॉन्सेप्ट जो तुम्हाला लेहंगांमध्ये दिसतोय. आणि सोबत मित्रांनो हे जे कळी वाईज कॉन्सेप्ट आहे बरं का, इथे जे पाहते तुम्ही असे छोट्या छोट्या कळ्या तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि सोबत हे जे लेहंगामध्ये तुम्ही पाहते can can आणि कंपल्सरी तुम्हाला जो सॅटिनचा तुम्हाला जो इथे दिलेला आहे अस्तर. हे टोटली म्हणजे कसं माहिती का मित्रांनो, आपल्या अजमेरा फॅशनमध्ये आपल्याला टोटल can can सोबत जो आहे तो आपल्याला lehenga मिळणार आहे. पण जर बाहेर मार्केटमध्ये जर तुम्ही पर्चेसिंग करायला गेलात ना तर तुम्हाला can can हे अलगसे परचेस करून तुम्हाला जोडावं लागेल, पण आपल्या इथे तसं नाही आहे. प्रॉपरली तुम्हाला जो आहे ते lehenga कॉन्सेप्ट मिळून जातं. तशाच प्रकारचे अजून एक नेक्स्ट कलेक्शन मी आणलेले आहे पेस्टल कलर कॉम्बिनेशन मध्ये. सध्याला पार्टीवेअरच्या कॉम्बिनेशन मध्ये जर पेस्टल कलर नाही दाखवले तर काय दाखवले, तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मटेरियल मध्ये नेटेड फॅब्रिक राहणार आहे, अस्तर तुम्हाला मिळणार आहे, सोबत कॅनकॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. आणि ह्याच्यासोबत तुम्ही पाहताय सोबत ग्रीनरी कॉन्सेप्टचा जो तुम्हाला अमेझिंग मी कॉप ह्याच्यावरती डिझायनर कॉन्सेप्ट मी तुम्हाला दिलेला आहे. सोबत तुम्ही ते पाहू शकता रिअल मिरर वर्कचा कॉन्सेप्ट. आता काही लोकांना रिअल मिरर वर्कचा चमकदार कलेक्शन तर खूपच आवडतं, पण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे एक आणलेले आहे नेटेड फॅब्रिकमध्ये जो रिअल मिरर वर्कचा जो शेप वाईज कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. सोबत इथे तुम्ही पाहू शकता किती अथेंटिक कलर आणि कॉम्बिनेशन जो तुम्हाला इथे दिलेला आहे. सोबत जर ब्रायडल कलेक्शन घ्यायचा विचार करताय तुमच्या बजेटमध्ये बसावी तशी प्रकारची कलेक्शन आपल्याकडे तर ब्रायडलच्या ब्रायडल कलेक्शन मिळतात. हे तर फक्त सेमी ब्रायडल आहे जे मी तुम्हाला दाखवते. ब्रायडल कॉन्सेप्टमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर टोटल आठ मीटरचा घेरा किंवा सात मीटरचा घेरा अशा प्रकारचे आपल्याकडे घेरा वाईज आपल्याकडे जो आहे तो lehenga आपल्या इथे मिळून जातं. सोबतही जर तुम्ही ब्युटी पार्लर चालवता, जर तुम्ही विचार करता आता यंगस्टर्स आहेत, कॉलेज तुमचा कंप्लीट झालेला आहे आणि काहीतरी एक बिझनेस करायचा विचार करायचा आहे किंवा कोणाच्या हाताखाली काम करायचं, काम नाही करायचं पण आपलं स्वतःचं काहीतरी एक जनरेट करायचं आहे म्हटलं तर तुम्ही काय करू शकता, अशा लेहंगांमध्ये जो आपला पैसा इन्व्हेस्टमेंट करू शकता. एक तुम्ही बुटीक ओपन करू शकता, नाहीतर एक रेंटल बिझनेस म्हणून तुम्ही ओपन करू शकता, नाहीतर अशा प्रकारचे कलेक्शन घेऊन तुम्ही अदर मार्केटमध्ये एक हंड्रेड गुणा जास्त म्हणजे शंभर टक्के जास्त तुम्ही जो ह्याच्यावरती पैसा कमावू शकता. ऑनलाईन थ्रू, ऑफलाईन थ्रू तुम्हाला कशा प्रकारचे इझी पडेल तशा प्रकारे तुम्ही जो आहे त्याचा I D open करून तुम्ही जो सेल आउट करू शकता. जसं की फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला दाखवून देते की हे ब्रायडल कलेक्शन जे मी आणलेले आहे वेल्वेटचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत याच्यावरती तुम्ही पाहते इथे सुद्धा तुम्हाला ब्युटिफुली जे लग्न समारंभाचा असतो ना की एक जण पुंगी वाजवतो, एक जण ढोलकी वाजवतो, एक जण गिटार वाजवतो, हे संपूर्ण संपूर्ण तुम्हाला दिसतोय बघा घोड्यावरती दुल्हा बसलेला आहे. संपूर्ण एक टोटल आउटफिटचा लुक तुम्हाला जो इथे दिलेला आहे. सोबत अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता जे कलेक्शन आहे lehenga ब्रायडलचं आहे, त्याच्यावरती हँडवर्कचं कलेक्शन नाही भेटलं तर काही lehenga झालं तर मी तुमच्यासाठी अजूनही तशा प्रकारचे कलेक्शन आणलेले आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता कळी वाईज तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. इथे पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशन सोबत इथे डार्क कलर, मग डार्क कलरच्या कॉम्बिनेशन बाजूला पेस्टल कलर, असे एक तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वाईज किती सुंदर डिझाईन दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आणि या डिझाईनमध्ये हँडवर्कचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, स्टोन वर्कचा कॉन्सेप्ट आहे, जरीचा कॉन्सेप्टमध्ये टोटली आउटपुट तुमचा जो इथं बनलेला आहे. खूप म्हणजे खूप असं हेवीपणा न असता नॉर्मली लाईट वेट आहे आणि एक दुल्हन इझिली कॅरी करू शकते तशा प्रकारचे कलेक्शन आहे. अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. वाव, कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहताय ब्रायडलमध्ये ना, जसं की तुम्ही आता मोठे मोठे सेलिब्रिटीज पाहिलं असेल ना की बाबा ब्रायडल फर्स्ट ऑफ ऑल कसे ब्रायडल म्हणलं तर ते एक लाल कलर नाही तर डार्क मरून कलर कॉम्बिनेशनमध्ये अगोदर लग्न व्हायचा. पण आता जे हे जे ट्रेंडच टोटली अनुष्का शर्मा त्यांनी पूर्णपणे फ्लॉ हे केलेलं आहे, म्हणजे पूर्ण चेंज केलेलं आहे ट्रेंड की बाबा आता जे वेडिंग आहेत ना ते लाईट कलर कॉम्बिनेशनमध्येही सर्वात जास्त चालू आहे, हो की नाही? मग जर तुम्हालाही तशा वेडिंग कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला लाल कलर किंवा मरून कलर न पाहता तुम्हाला पेस्टल कलरमध्ये जर वेडिंग कलेक्शनमध्ये इंटरेस्टेड असेल तर आपल्याकडे तशा प्रकारचीही कलेक्शन जो आपल्याला इथे मिळणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की ते अमेझिंग रामा कलरच्या कॉन्सेप्टमध्ये जो वेल्वेटचा बेस तुम्हाला डिझायनर पीस मिळणार आहे. मित्रांनो, व्हरायटीज आपल्याकडे भरपूर आहे, जी आता सध्याला जी ट्रेडिशनल चालू आहे आणि ते ट्रेडिशनल आम्ही फॉलो करतो. नवीन नवीन ट्रेंडिंग आपल्याकडे कलेक्शन्स इथे मिळतात, जेणेकरून तुम्हाला जर ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन एक चांगला बिझनेस सुरुवात करायचा असेल अजमेरा फॅशनला एकदा व्हिजिट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर्स आहे, तिथेही तुम्ही कॉन्टॅक्ट करून जो आहे तो संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. मी आपल्याला अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळते, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.